मुद्दा काढतोय. माझ्या मतदारसंघामध्ये टिळकनगर इंडस्ट्री आहे, खूप जुनी इंडस्ट्री आहे आणि बऱ्याच वर्षापासून काम करते. तर त्या इंडस्ट्रीच्या आसपास हे अशा पद्धतीचं पाणी मिळतं. हे पाणी हे पाणी मी पहिल्या दिवसापासून आणतोय, पण मला आज संधी मिळाली. हे पाणी आणि हे पाणी लोकांनी कसं प्यायचं? इंडस्ट्री लोकांना प्यायला पाणी देते, पण जनावरांना आणि शेतीला हे पाणी वापरणं बिलकुल योग्य नाहीये. माझं पर्यावरण विभागाला आपल्या माध्यमातून विनंती असेल की ह्या इंडस्ट्रीची पूर्ण चौकशी करून जर हे अशा पद्धतीत त्यांनी पाणी सोडत असतील खाली आणि हे पाणी जर व्यवस्थित झालं, सात ते आठ आसपासच्या जवळपास तीन चारशे गावांमध्ये, तीन चारशे एकरांमध्ये ही इंडस्ट्री मोठी आहे आणि तिच्यामध्ये हा प्रॉब्लेम झालेला आहे. माझी विनंती आहे की ह्या बाबतीत आपण आपल्या माध्यमातून चौकशी करावी व योग्य ती कारवाई करावी. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, आपल्याला
ओगले साहेब, ओगले साहेब, सभागृहात असं दाखवणं उचित नाही आहे. तुम्ही आता ते बाजूला काढून ठेवा आणि बोलणं लवकरात लवकर कन्क्लूड करा.
मान्य आहे साहेब, मान्य आहे, मान्य आहे मला, मान्य आहे, मी खाली ठेवलं, परंतु हे चुकीचं आहे, कारण या लोकांच्या शेवटी जीवन मरणाचा प्रश्न आहे.
बोलणाऱ्याची संख्या जास्त आहे.
तिथे हजारो लोक राहतात, त्या हजारो लोकांचं जीवन मरणाचा प्रश्न आहे. जनावरं मरतायत तिथे, शेती करण्यायोग्य राहिले नाही, अशा पद्धतीने ते खराब पाणी झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की त्यावरती कारवाई.